आत्ताच दोन मिनिटापूर्वी मी माझ्या सौभाग्यवतीला, घरवालीला याच ब्रिजवरून शेलार या ठिकाणी सोडायला गेलो होतो बैठकीसाठी. तर तिने मला सांगितलं की हो, जाताना ब्रिजवरून जाऊ नका, ब्रिज खालून जा, ब्रिजवरून अजिबात जाऊ नका. अं, त्याचं कारण असं आहे की हे तुम्ही पाहू शकता, या म्हणजे ब्रिजवर रस्ता अस्तित्वात नाही अशी कंडिशन आहे. एवढे मोठे मोठे खड्डे पडलेत, गाडी चालवणं खूप जीवावर होतो, जिकरीचं काम आहे ते गाडी चालवणं. हे बघा, म्हणून कधी नव्हे ते तिने आज सरळ सांगितलं, यापेक्षा बोलते आपण ब्रिज खालतून आलो असतो परवडलं असतं, उगाच ब्रिजचा वापर केला. आता तुम्ही पण आता ब्रिजवरून जाऊ नका, ब्रिजच्या खालूनच जा. बोलते जरा पण म्हणजे कोण लक्ष देत नाही का बोलते, हे एवढ्या ब्रिजवर अवस्था खराब झाली, त्यात एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या येतात. हे बघा काय गाडी चालवणार. तिने ब्रिजच्या खालून जा बोलले तरी मी ब्रिजवरून आलो आणि स्पेशल हेच दाखवायला की बहुतेकांना असं वाटत असेल, ज्या काय महिला या ब्रिजवरून प्रवास करत असतील त्यांना देखील असंच वाटत असेल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा ब्रिज कुठला आहे ते देखील मी सांगतो. हा ब्रिज आहे bhiwandi तील Vanjarpatti naka, A P J Abdul Kalam flyover. नुसते खड्डेच खड्डे, अरे बाप रे बाप. आणि तिने सर सांगितलं यापुढे या ब्रिजवर नाही यायचा, ब्रिजच्या खालूनच प्रवास करायचा म्हणून. हे बघा, बापरे. ॲक्च्युली खड्डे तर या बाजूला देखील भरपूर चाविंद्रा रोडला, परंतु मी तुम्हाला हेच दाखवतो किती भयानक खड्डे. का कुठल्या महिला घाबरणार नाही. बघा, बा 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 बघा बघा, रस्ताच नाही इथे. हे बघा, खाड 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 गाडी कशी जाते ते तुला अंदाज घेऊ शकता तुम्ही. आणि खरंच या रस्त्या या ब्रिजवरनं प्रवास थांबवावा लागेल. एकतर हे पाठीचा कणा दुखायचे जण एवढ्या डेंजर याच्यामुळे. हे बघा, इथे खड्डा बघा.
बायको म्हणाली ब्रिजवरून जाऊ नका, तरी मी ब्रिजवरून आलो. असो, आज आपल्यासाठी एक छोटासा व्हिडिओ bhiwandi तील Vanjarpatti naka flyover. तुम्हाला काय वाटतं, या ब्रिजवरून प्रवास करावा की करू नये? कमेंट्समध्ये नक्की नोंदवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. हे बघा असे हेड सोनीचे लोक. आज आपल्यासाठी आपली मराठी सीट बघतोय का काय?